म्हणजे तुम्ही गरीब म्हणून जन्माला आला तर ती तुमची चूक नाही आहे, पण तुम्ही गरीब म्हणूनच मरत असाल तर ती मात्र तुमची चूक आहे. घरी कोणालाही माहिती न नसता इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलेलं, मी परत दाखला रिटर्न घेऊन आलो. हे आयुष्यातले सगळ्यात वाईट दिवस होते दोन वर्ष माझ्यासाठी. नमस्कार, मी Vishnu Vajarde, YouTuber, content creator, influencer, लेखक, खूपशा उपाध्या पुढे लागत गेल्या आणि हाच माझा प्रवास आज ideal मराठीच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. जन्मलं बाळ की फेडील काळ असं आई नेहमी म्हणायची. घरची खूप गरिबी, एका छोट्याशा खेडेगावातला जन्म. माझ्या जन्मावेळी गावची लोकसंख्या साधारणतः हजारभर असावी. त्याच्यावरून तुम्ही इमॅजिन करू शकता की कशा परिस्थितीमधला तो काळ असेल आणि जन्म असेल. ब्याण्णव त्र्याण्णवच्या वेळचा जन्म, अगदी गरीब शेतकरी कुटुंबातलं माझा जन्म. शिक्षणाचं म्हणाल तर अगदी शिक्षणाची सुरुवात ही झाली ही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच झाली. गावामध्ये एक छोटीशी शाळा, सातवीपर्यंतची शाळा, त्या शाळेमध्ये माझं सगळं शिक्षण, बालपणीचं शिक्षण झालं. अगदी पहिल्यापासून डोक्याने खूप शार्प होतो, कधीही नंबर नाही सोडला, कायम रँकमध्ये पास होत गेलो. आणि घरच्यांचं एक कुठेतरी जसजसं माझा नंबर यायला लागला शाळांमध्ये वगैरे, तेव्हा घरच्यांचं एक कुठेतरी माझ्यावरती हे वाढलं की बाबा हाच जो आहे की आईचं जे माझ्या मत असायचं की जन्मलं बाळ तर फेडील काळ, म्हणजे आमची जी गरिबी आहे किंवा आमचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यातनं बाहेर काढायला कुठेतरी माझ्यामध्ये त्यांना काहीतरी स्पार्क दिसायला लागला. आणि त्यामुळं कधीही घरच्यांनी, शेतकरी कुटुंब असताना म्हणजे बाकी सगळे असे असायची मुलं की अगदी वैरण वगैरे घेऊन येऊन शेतातली कामं करून मग शाळेला यायची, पण मला ती सूट दिली की मला कधीही, आजही मी गावी एवढी शेती असून मी कधी शेतात जात नाही, मला शेतातलं काही जमतही नाही, ऊन सहन होत नाही. आणि ही पहिल्यापासूनची सवय, निवांत उठायचं, अभ्यास करायचा, खेळायचा, शाळा पुन्हा सेम. मला कधी कामं लावली नाही. त्यांचं एकच होतं की तुला ही जी मोकळीक देतोय ते तू तुझं स्वतःसाठी काहीतरी चांगलं कर, काहीतरी मोठा हो. आणि ते कुठेतरी कंटिन्यू डोक्यात होतं. मी अभ्यासात कधी कधीही मागे पडलो नाही. मित्रमंडळी खूप कमी असायचे, पण वारंवार जो जो वेळ मिळेल त्यामध्ये काहीतरी क्रिएटिव्ह करायला आवडायचं. त्याच्यानंतर चांगला प्रवास चालू होता, चांगल्या मार्क्सनी पास होत होतो. हायस्कूलमध्ये गेलो, सातवी आठवी नववी दहावी, दहावी देखील अगदी शाळेमध्ये आमच्या पहिला आलो. आणि कुठेतरी दहावीनंतर जसं प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी मिळत असते, ती कलाटणी चांगली असते वाईट असते, तशी माझी थोडीशी वेगळीच कलाटणी होती. म्हणजे दहावीनंतर मी ज्यावेळी पहिला आलो, पंच्याऐंशी टक्के मार्क्स मिळाले, तर त्यावेळी आमच्या इकडे टॉप फाईव्ह वगैरे काही नव्हतं आमच्या वेळी. तर त्याच्यानंतर असं झालं की मला डिप्लोमा इंजिनिअरिंग कर, म्हणजे असतं ना सगळं, चांगले मार्क्स मिळाले की सायन्स, डिप्लोमा इंजिनिअरिंग, डॉक्टरला जा वगैरे वगैरे. आणि माझं ॲडमिशन करण्यात आलं डी वाय पाटील इंजिनिअरिंग कॉलेजला, ते देखील मेरिटवरती. आणि मला असं होतं की ते एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस कोल्हापूरचा शहराचा कधी गंध नव्हता, तिथली मुलं, ते वातावरण हे मला कुठेतरी न रुचणारं होतं. आणि आईचा खूप जवळचा असल्यामुळे ना मला आईशिवाय कुठे राहवत नव्हतं.
आणि मग एक दिवस गेले, दोन दिवस गेले, रडून दंगा केला, मला नाही राहायचं आहे, घरचे कुणी ऐकत नव्हते. तिसऱ्या चौथ्या दिवशी लिटरली मी गेलो थरथरत्या हाताने एक लेटर लिहिलं प्राचार्यांना की काही प्रॉब्लेम सांगितले घरातले आणि मला ॲडमिशन कंटिन्यू करता येणार नाही. आणि घरी कोणालाही माहिती न नसता इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलेलं मी परत दाखला रिटर्न घेऊन आलो. त्याच्यानंतर घरी काय दंगा झाला असेल हे इमॅजिन करूच शकता तुम्ही. त्याच्यानंतर मग सुरू झालं की नाही तर ॲटलिस्ट बाबा सायन्स तरी कर. आणि मग तिथेच आमच्या इथे कोतुलीमध्येच मला सायन्सला अकरावीला ॲडमिशन घेण्यात आलं. आणि त्या अकरा बारावी ही आयुष्यातले सगळ्यात वाईट दिवस होते दोन वर्ष माझ्यासाठी. ना कोणी मित्र होते, ना शिक्षक नीट, ना शिक्षक म्हणण्यापेक्षा मला ते मला असं कुठेतरी वाटायचं की हे सायन्स, हे इंजिनिअरिंग, डिप्लोमा हे माझ्यासाठी नाहीच आहे, मला काहीतरी वेगळं करायचं आहे. पण ते वय असं असतं ना की वेगळं करायचं करायचं म्हणतो, पण नेमकं काय करायचं आहे हे आपण जगाला सांगू शकत नाही. आणि मी नेहमी माझ्या motivational स्पीचेसमध्ये ते हे सांगत असतो की जोपर्यंत तुम्ही काय अचीव करत नाही, तुम्ही काहीतरी मिळवत नाही, तुम्ही एखाद्या विशिष्ट स्टेजला जात नाही, तर तुमचा प्रवास ऐकायला कुणी येत नाही. आता आपल्या ideal marathi चॅनलवरती आपण एवढे व्हिडिओज बघतो, ती जी लोकं त्यांचा प्रवास सांगतात ती लोकं कुठल्या तरी स्टेजला पोहोचलेत म्हणून आपण त्यांचा सगळ्यांचा प्रवास ऐकतोय. त्यामुळे मग झालं अकरा बारावी केलं आणि मी बोर्डामध्ये येणारा मुलगा मी आर्ट्सला कन्वर्ट झालो. अकरा बारावी सायन्स नंतर मी आर्ट्समध्ये गेलो. आर्ट्सला गेल्यानंतर माझ्या कुठेतरी नेहमी मला ना ते बिल गेट्स सरांचं एक वाक्य आहे की if you born poor it's not your mistake, but if you die poor it's your mistake. म्हणजे तुम्ही गरीब म्हणून जन्माला आला तर ती तुमची चूक नाही आहे, पण तुम्ही गरीब म्हणूनच मरत असाल तर ती मात्र तुमची चूक आहे. आणि ते कायम वाक्य मला असं टोचत राहायचं. मग अगदी असं होतं की दहावी अकरावी नंतरच मी बाबा डिप्लोमा सोडला, इंजिनिअरिंग सोडलंय, घरच्यांचे फीज बुडवल्या, काही केलं, हे माझ्या कायम डोक्यात होतं. दहावीनंतर असं ठरवलं दहावी अकरावीपासून की घरच्यांचा एकही रुपया घ्यायचा नाही, मग ते एज्युकेशन असेल, स्वतःच्या खर्चासाठी असेल, काही ना काही करायचं. मग अगदी कॉलेज वयापासून मग ते आयडिया, वोडाफोन यांचे सिम कार्ड विकणे, त्यांचा बॅलन्स मारणं, इथपासूनची सुरुवात. वेगवेगळे काही ट्युशनवाले होते त्यांचे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून काम केलं त्या वयात. म्हणजे तेव्हा हे नव्हतं कळत की बाबा एक काहीतरी फोकस घ्यावा, एका ठिकाणीच कॉन्सन्ट्रेट करून पुढे जावं, काही नव्हतं, कंटिन्यू चालू होतं. आणि लिखाणाचा एक किडा आतमध्ये होता की तो गप्प बसू देत नव्हता. काय मग लिहित राहायचं, वर्तमानपत्रासाठी लिहित राहायचं, कविता लिहित राहायच्या, त्या रेग्युलर पब्लिश करत राहायच्या. आणि असं करत करत एक दोन हजार अकराची जी सेन्सस झाली, जनगणना झाली, त्याच्यासाठी असंच की कुठेतरी चार पैसे मिळावे म्हणून ती ती त्यावेळी टॅबलेटवरती झालेली. वाटतं दोन हजार अकराची झाली जनगणना, ती शेवटची, त्यानंतर त्याच्यानंतर भारतामध्ये जनगणना झालीच नाही. तर त्या जनगणनेला मी ऑपरेटर म्हणून काम केलं.
पूर्ण महिन्याचे तीन हजार रुपये मिळायचे आणि महिनाभराचंच ते काम होतं. त्या तीन हजारासाठी मी महिनाभर राबलो होतो. आणि त्याच्यानंतर माझा मित्र अर्ध्यावर काम सोडून गेलेला, त्याचा आणि मी पूर्ण केलं का तर त्याच्या आणि पंधराशे रुपये मला मिळावे म्हणून. आणि ते पैसे माझ्याकडे असं सिम कार्डचा आणि ह्याच्यासाठी घेतलेला छोटासा एक मोबाईल होता, अँड्रॉइड मोबाईल, ते तो तो विकला, ते आलेले पैसे ह्याच्यातनं एक लॅपटॉप विकत घेतला. आणि काही माझे अजूनही मी त्यांची नावं घेतो, एक दोन मित्रमंडळी आहेत, ते आजही मला तितकाच सपोर्ट करतात. त्यांच्या सपोर्ट या सगळ्यांच्या माध्यमातून, काही घरच्यांचा सपोर्ट, याच्यातनं एक लॅपटॉप घेतला. ते वय असं होतं की सेकंड इयरला वगैरे असेल मी, आणि त्यावेळी तो लॅपटॉप घेतला, तो वापरायचा कसा ह्याचं नॉलेज नव्हतं, ह्याचं मी काय करणार आहे माहिती नव्हतं. फक्त डोक्यात होतं की काहीतरी हटके करायचं, काहीतरी वेगळं करायचं आहे, जग करतंय ते मला करत बसायचं नाही आहे. मग त्याच्यावरतून मग ऑलरेडी मी सिम कार्ड वगैरे माझ्याकडे असायचेच, तर ते सिम कार्डला लॅपटॉपला नेट जोडायचं सिम कार्ड थ्रू कार्ड घालून, आणि त्याच्यातनं माझं नेहमी सर्चिंग असायचं की how to make money online, how to make money online. इंग्रजी ही जेमतेमच होतं आणि तेव्हा मराठी हिंदीमध्ये काही अवेलेबल नव्हतं, जे काय होतं इंटरनेट सगळं इंग्लिशमध्येच अवेलेबल होतं. तर त्याच्यातनं नेहमी हे असं सर्च करून काय मिळतं का, काय आपण करू शकतो का, कॉलेज करत करत ऑनलाईन काय करू शकतो का, हा त्यावेळीपासूनचे माझे हे विचार होते. आणि त्यावेळी ऑनलाईनवरती विश्वास हा शक्यच नव्हता, म्हणजे इव्हन लोक ऑनलाईन रिचार्ज देखील त्यावेळी करत नव्हते. मग त्याच्यातनं कळलं की ब्लॉगिंग असतं, वेबसाईट असते आणि त्या ब्लॉगवरती आपण लेख लिहायचे, लिखाणाचा किडा होताच, तो करून ज्ञानामृत नावाची एक वेबसाईट चालू केली, त्याच्या माध्यमातून लिहायला लागलो. पण लिह लिहायचो मराठी, आणि त्यावेळी ॲडसेन्स हे मराठीसाठी अवेलेबल नव्हतं, फक्त इंग्लिशसाठी होतं. त्याच्यानंतर ते हिंदीसाठी आलं आणि आता अलीकडे मराठी वेबसाईट असेल तरी ॲडसेन्स दिसतं, त्यामुळे तिकडूनही काय झालं नाही. छोटे मोठे ॲडसेन्ससारखे दुसरे ऑप्शन अवेलेबल करून बघितले, काय कळत नव्हतं, कॉपीरायटेड कंटेंट टाकून बघितला, खूप त्याच्यातनं म्हणजे इतकं वर्ष दोन वर्ष घालवली, काही त्याच्यातनं अचीव होत नव्हतं. मग कुठेतरी पंधरा सोळाच्या आसपास, दोन हजार पंधरा सोळाला एका यूट्यूबचं जर असं यायला लागलं वरती क्रेज, आणि मग यूट्यूबला चॅनल काढलं. त्यावेळी अगदी हाताच्या बोटावर मोजणे इतपत मराठी चॅनल होते म्हटलं तरी हरकत नाही. आणि त्याच्यावरती सुरुवातीला मी काय करायचो की कुठलं तरी कॉपीराईट इकडचं उचल, तिकडचं उचल, डी जे गाणी उचल, अरिजित सिंगचं काहीतरी उचल आणि ते टाकायचं आणि मॉनिटाईज केलेलं चॅनल. त्याच्यावेळी काय वॉच आवर वगैरे काय लागत नव्हतं, यूट्यूब चॅनल काढला की मॉनिटाईज व्हायचा. आणि त्याच्यामध्ये मी ही पोलीस अजूक तुपातली हे टाइमपासचं एक मूवीचं सॉन्ग आलेलं, ते टाकलं आणि तिकडून मला स्ट्राईक आली आणि माझं चॅनलच त्यावेळी पूर्ण बंद झालं, कारण दोन तीन स्ट्राईक्स आलेले आणि त्याच्यामुळे चॅनल डिलीट झालं, ॲडसेन्स डिलीट झालं. मग तेव्हा असे टर्म्स अँड कंडिशन होते की तुमचं ॲडसेन्स एकदा बॅन झालं, म्हणजे ज्याच्या थ्रू यूट्यूबच्याद्वारे तुम्हाला पैसे मिळतात ते तुमच्या नावाने बॅन झालं की परत तुम्ही तुमच्या नावाने परत काढू शकत नाही. मग भाऊच्या नावाने ट्राय केलं, पुन्हा तीच गोष्ट झाली. तिसऱ्या वेळी मात्र त्याच्यातलं खूप नॉलेज आलेलं, एवढ्या ठेचा लागल्या होत्या त्यामुळे जपून पावलं टाकत होतो. आणि तिसऱ्या वेळी असं झालं की मग मी पप्पांच्या नावाने अकाउंट काढलं आणि आता म्हटलं की काहीतरी सिरियस करायला पाहिजे.
डी जे वगैरे हे यांना आपलं पूर्णपणे आपण तर तात्पुरतं मिळवू, पण कायम या क्षेत्रात आपण त्यांना राहू शकणार नाही कॉपीराईट मटेरियलनं. मग माझाच एक लिहिलेला लेख आई समजून घेताना म्हणून तो लेख मी जस्ट मोबाईलवरती ऑन करून मोबाईल रेकॉर्ड केला, त्याला एक इमेज घातली आणि असंच टाकून दिला. आणि बघता बघता दोन चार दिवसात त्यावेळी त्याला वीस पंचवीस हजार व्ह्यूज होते. आणि त्या व्ह्यूज यायला लागले, जसं असतं ना, म्हणजे कलाकाराला भूक कशाची असते, टाळ्यांची भूक असते, तसं आम्हा यूट्यूबर्सना व्ह्यूजची भूक असते. तुम्हाला आवडते, तुम्ही लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय. आताही मला तेच सांगायचं, आताही तुम्ही व्हिडिओ बघताय तर पटकन एकदा शेअर करा, व्हिडिओ सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, कारण असे खूप नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी इथं येत राहणारच आहेत. तर ती भूक माझी वाढत गेली की लोकं बघतायत, लोकांना आवडते, लोकं कमेंट्स करतायत. मग वेगवेगळ्या स्टोरीज, माझ्या लिखाण असेल, मित्रमंडळींचं लिखाण असेल, त्या कथा टाकत गेलो. लव्ह स्टोरीज मुलांना आवडायला लागल्या आणि त्या ट्रेंडमध्ये हार्टब्रेक झालेल्या कथा वगैरे लोक इतक्या प्रचंड आवडायला लागल्या की बघता बघता लाखोमध्ये सबस्क्रायबर झाले. आणि dj marathi चॅनल जिथं आधी डी जे गाणी जायची ते तो आता स्टोरीजसाठी फेमस झाला. मग वेगवेगळे बाहेर अगदी माझं यूट्यूबकडून रिकग्निशन झालं, सिल्वर प्ले बटन दोन मिळाली. त्याच्यानंतर यूट्यूबचं बेंगलोरला वर्कशॉप झालं, तिथेही मला ऑफिशियल आमंत्रण होतं. बाहेर मी वर्कशॉप घ्यायचो, मीटअप्स घ्यायचो, तिथं लोकं भेटायला यायची. हे वेगळ्याच जगात होतं. म्हणजे ते बिफोर कोविडपर्यंतची जी वेळ होती ती खूप वेगळी होती. म्हणजे एक सेलिब्रिटी स्टेटस टाईप वाटायचं की म्हणजे ढगातच होतो. आणि हे वेळ प्रत्येकाला येते. आणि कोविड नंतर अगेन असं आहे की सोशल मीडियावरती डाऊनफॉल हा चार पाच वर्षांनी तुम्हाला येतोच, कितीही मोठा चॅनल असेल. आता आपण टेक्निकल गुरुजीसारखा चॅनल बघतो की तो आता कुठं गेलाय. आणि असं काहीतरी माझ्यासोबत देखील व्हायला लागलं. मग डोळे उघडे झाले, डोळे कान सगळीच ज्ञानेंद्रिय उघडी झाली आणि कळलं की बाबा एकावरती अवलंबून राहून चालणार नाही, मग ह्याच्यातनं अजून काय सुरू करता येईल. मग त्याच वेळी मी एक न्यूज चॅनल सुरू केलं स्वतःचं कोल्हापूरमध्ये, जे लोकल न्यूज द्यायला लागलो सर्च मराठी नावाने. त्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून काम करायला लागलो, ओळखी वाढायला लागल्या, गेस्ट लेक्चर्स चालूच होती, motivational लेक्चर्स चालू होती. आणि अचानक एक दिवस असं झालं की यशदामधून कॉल आला. यशदा ही पुण्यामध्ये पुणे स्थित संस्था अशी आहे की जी क्लास पूर्ण जे गव्हर्नमेंटचे ऑफिसर्स असतात त्यांना ट्रेनिंग द्यायचं काम ती संस्था करते. तर तिकडून फोन आला आणि तिकडून मला सांगण्यात आलं की असे असे आमचे सोशल मीडियावरती लेक्चर्स होतात, सायबर सिक्युरिटी किंवा पूर्ण जे ई गव्हर्नन्स आहे ते प्रत्यक्षात कसं सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायचं, याच्यासाठी आम्ही क्लास वन क्लास टू ऑफिसर्सची ट्रेनिंग घेतो आणि तुम्ही ॲज अ ट्रेनर म्हणून आमच्याशी जॉईन होऊ शकता का. आणि it's like म्हणजे काय आमच्या कोल्हापुरी भाषेत आम्ही म्हणतो त्याला की डोक्यात जाळ का ढगात लाईट म्हणतो, त्यातला प्रकार त्यावेळी झाला. आणि त्यावेळी मी काही विचार न करता येस म्हणून टाकलं. आणि कधी काळी हे ज्यावेळी मी आर्ट्स आणि हे करायचो त्यावेळी मला स्पर्धा परीक्षांची आवड अजिबात नव्हती, पण लोकांना काय सांगायचं म्हणून मी त्यावेळी सांगत करायचो की मी स्पर्धा परीक्षा करतोय, अधिकारी होणार, हे होणार, ते होणार. आणि त्याच्यानंतर असं झालं की ज्यावेळी मी इथं ट्रेनिंगला पोहोचलो क्लास टू आणि क्लास टू ऑफिसरच्या, त्यावेळी एक माझी मैत्रीण आहे जी आता क्लास वन ऑफिसर आहे, तिनं स्टेटसला टाकलेली माझी न्यूज टाकून की एकेकाळी विष्णू सरांच्या घरच्यांना त्यांनी अधिकारी व्हावं असं वाटत होतं, तो माणूस आज अधिकाऱ्यांना शिकवतोय. आणि हे माझ्यासाठी कुठंतरी खूप मोठं इन्स्पिरेशन होतं की बाबा आपला प्रवास अगदी पाच दहा वर्षात एवढे बदल होऊन आपण इथवर पोचतोय. आणि आजही मग वेगवेगळ्या माध्यमातनं ॲज अ ट्रेनिंग देतो, एका चॅनलचा संपादक म्हणून काम करतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गाणी लिहिणं असेल, माझे यूट्यूबचे चॅनल्स आहेत, रिलेशनशिप ॲडवाईस देतो, खूप वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करतो आहे सध्या. पण हे सगळं करत असताना कुठेतरी ते वयाचं असेल किंवा काय असेल, या क्षणी आता कळतंय की खूप चुका आपण ह्याच्या आधी केलेल्या आहेत, खूप वेळा ठेचकाळत चाललेलो आहे आपण. आणि एकदा ठेच लागली की जखम आंधळी होतं म्हणतात, म्हणजे त्या एखाद्या जर तुम्हाला पायाला जखम झाली तर पुन्हा चालताना त्या जखमेवरतीच लागतं. त्यामुळे हे आयुष्य खूप आपल्याला वाटत असेल साठ सत्तर ऐंशी नव्वद वर्ष, पण ते खूप लहान आहे. इतक्या स्पीडनं जातं की पैसे ही गोष्ट आहेच, पैसे जपा, माणसं जपा, स्वतःच्या तब्येतीला जपा, तर ते सक्सेसला महत्त्व आहे. नाहीतर मी नुसते पैसे मिळवत गेलो गेलो आणि मला जर कुठे समाजात किंमत नसेल, ती एक सोशल व्हॅल्यू नसेल, तर मग शेवटी पुन्हा सगळ्या गोष्टी डिप्रेशनपर्यंत येऊन येऊन राहतात. यामुळं या ideal मराठीच्या या एवढ्या मोठ्या जो त्यांनी कार्यक्रम हाती घेतला आहे त्याच्या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे की कुठलीही गोष्ट करताना स्वतःला फसवू नका. स्वतःशी प्रामाणिक राहून जेव्हा तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करायला जाता त्यावेळी यश तुमच्यासोबत येतच येतं. फक्त थोडं उशिरा मिळेल, पण तेवढी थांबायची ती पेशन्स आपल्याकडे असतील तर यश नक्कीच तुमच्यासोबत येईल, याच्याबद्दल काहीच दुमत नाही. ideal मराठीच्या माध्यमातून त्यांचे संस्थापक आदरणीय दीपकजी कांबळे सर यांनी मला इथं बोलवलं आणि टॉक देण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल त्यांचे आभार. आणि तुम्हाला बघणाऱ्या सगळ्यांना मला रिक्वेस्ट करायची आहे की असे खूपसे व्हिडिओज याच्या पुढेही तुम्हाला जे ऊर्जा देतील, तुम्हाला प्रेरणा देतील असे व्हिडिओज इथून पुढे चॅनलवरती येत राहणार आहेत. त्याच्यासाठी सबस्क्राईब करा, त्याच्यासमोरचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींपर्यंत माझा हा प्रवास पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.